गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत घेवड्याची भाजी. त्यासाठी मी हा रात्रभर भिजवलेला इथे घेवडा घेतलेला आहे. हा स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे मी इथे. पाण्याने धुवून घेतलेला घेवडा आपण 2 शिट्ट्या करण्यासाठी कुकरमध्ये ठेवत आहोत. हे छान शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत. 2 शिट्ट्या होईपर्यंत हे आपण गॅसवरती ठेवणार आहोत. आपल्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण ग्रेव्ही करण्यासाठी इथं टोमॅटो घेणार आहोत, त्याचबरोबर हा कांदा घेणार आहोत कट केलेला, आणि हे दोन्ही भाजून घेणार आहोत. हा आपला कांदा आणि टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. याला आपण आता मिक्सरमध्ये काढण्यासाठी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हे आता चांगलं शिजलेलं आहे. त्याचबरोबर इथं जो आहे तो माझा गरम मसाला आहे. हा हळद, घरगुती मसाला, डाळीचं भाजलेलं पीठ, खडा मसाला, टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट, मीठ, हळद, तिखट, ऑइल, लिंबू, मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर एवढं घेतलेलं आहे. आता आपण याची फोडणी देणार आहोत. यामध्ये मी आता ऑइल टाकून घेत आहे. आता हे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. यामध्ये आपण आता आपला कच्चा मसाला टाकून घेणार आहोत. हे मिरची 2 घेतलेल्या, टोमॅटोची पेस्ट टाकलेली आहे आपण आता. ही आपली पेस्ट आता चांगली तळलेली आहे. आपण यामध्ये हा जे घेतलेला घरगुती मसाला वगैरे आहे सर्व टाकून घेणार आहोत. आहे आता आपण यात टाकून घेणार आहोत हा घेवडा. तुम्ही बघू शकता आता याला चांगलं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. मी हे पाणी जे आपण घेवडा शिजवण्यासाठी टाकलेलं आहे तेच घेतलेलं आहे. ते पाणी तुम्ही वापरू शकता. कारण या भाजीमध्ये आपण आता थोडंसं लिंबू पिळणार आहोत. माझ्या घरामध्ये पातळ भाजी आवडते, त्यामुळे मी यामध्ये पाणी जास्तीचं अजून ॲड केलेलं आहे.